नमस्कार. माझ्या मागे हे जे घर दिसतंय Vrundawan कृषी पर्यटनचं घर आहे आणि एकदम तिथे जय्यत तयारी झालेली आहे. ही तयारी अशासाठी आहे की उद्या आमच्याकडे मुलुंडचं एक अतिशय वेल नोन कॉलेज आहे, वझे केळकर कॉलेज. खूप हुशार विद्यार्थी असतात त्यांचे. पहिली बॅच त्यांची उद्या इथे येणार आहे. हल्ली शाळांच्या ट्रिप्स वॉटर पार्क्स असतात तिथे जातात किंवा वेगवेगळे गेमिंग पार्क्स असतात त्या तिथे अशा ठिकाणी जातात. तिथेसुद्धा जावं नाही असं नाही, पण मला असं वाटतं मुलांचं जे संस्कार संस्कारक्षम वय आहे त्या वयामध्ये मुलांना हे अशा पद्धतीचं एक शिक्षण हे द्या देणं हे आत्ताची आत्ताच्या काळाची ही महत्त्वाची गरज आहे. निसर्ग आणि हे सगळं ओव्हरऑल इकोसिस्टीम हे सगळं कोलॅप्स होत चाललेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये शाळांनी जर का त्यांच्या विद्यार्थ्यांना, त्यांच्या शिक्षकांनी त्यांच्या विद्यार्थ्यांना जर का शेतांवरती जाऊन अशा पद्धतीचं एक एक्सपोजर देऊ शकले की हे अन्न कुठून येतं आणि ऑक्सिजन कुठून येतो, हे अन्न तयार करण्यासाठी कष्ट करावे लागतात. नुसतं अन्न पैसे देऊन विकत आणणं हे इतकं सोपं नाही आहे. त्याच्यासाठी खूप कष्ट करावे लागतात आणि ते कष्ट जो करतो <clears throat> त्या कष्टाला मोल नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या मुलांना आता दाखवण्याची गरज आहे. जी वझे केळकर कॉलेजची जी ट्रिप येणार आहे ही एज्युकेटिव्ह जेवढी ट्रिप आहे तेवढीच त्यांना मजा पण येणार आहे आणि त्यांच्या मजेचीसुद्धा मी भरपूर सोय करून ठेवलेली आहे. जे कोणी माणसं ह्या पृथ्वीतलावरती राहत आहेत, ह्या पृथ्वीवरचा श्वास घेत आहेत आणि ह्या पृथ्वीवरती उगवलेलं अन्न खात आहेत, त्या सगळ्यांनी अशा पद्धतीची शैक्षणिक सहल करण्याची आवश्यकता आहे. ती शैक्षणिक सहल ही कोणत्याही शेतकऱ्याकडे असू शकते, एखाद्या जंगलामध्ये असू शकते, वेगवेगळ्या ठिकाणी ट्रेक्सला जाणं हे असू शकतं. आणि ह्याच्यातून जंगलामध्ये कसं वावरायचं, जंगलाचे नियम काय असतात, अन्न तयार करण्यासाठी किती कष्ट पडतात आणि हे सगळं त्यांना हे सगळं सगळ्यांना समजण्याची आवश्यकता आहे. आता सगळ्या शिक्षकांना माझी अशी एक विनंती आहे की तुम्ही आजूबाजूचे जे शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना अप्रोच होऊ शकता. शेतकऱ्यांच्याकडे जाऊन जेवणं आणि त्यांच्या थोडीशी शेतामध्ये त्याला थोडीशी मदत करणं एवढं जरी करू शकलो तरीसुद्धा खूप मोठं अचिव्हमेंट आहे असं मला वाटतं. आणि ह्या सगळ्याच्या शेतकऱ्याला योग्य असा मोबदला, योग्य असे पैसे त्याला द्यावे, म्हणजे काय होईल की त्याला जो काही तोटा त्याच्या शेताला आत्तापर्यंत अनुभवायला आलेला आहे, म्हणजे <laughs> शेतीमध्ये सगळा तोटाच असतो, फायदा शेतीतनं मिळणं हे हल्ली आत्ता सध्या खूप अवघड झालेलं आहे. त्या कष्टाला सगळं रेकग्निशन ह्या प्रकारे आपण देऊ शकतो आणि ह्याच्यासाठी त्या शिक्षकांनी, त्या शाळेनी तशा पद्धतीचं इनिशिएटिव्ह घ्यावं असं मला खूप वाटतं, मनापासून वाटतं. तर शेतकऱ्यांना ह्याच्यातून एक पद्धतीचं उत्पन्न तयार होऊ शकतं की जे उत्पन्न त्यांच्या शेती देऊ शकत नाही आणि शेतीमध्ये खूप तोटा होतो आणि अशा वेळेला ते उत्पन्न त्यांना ते उपयोगी पडतं. अन्ननिर्मिती म्हणजे काय आहे ही आपल्याला एक खूप मोठी उलाढाल जी घ जगामध्ये निसर्गामध्ये चालू असते ही सगळे आपल्याला अगदी समोर उलगडून निसर्ग दाखवत असतो. निसर्गाचे नियम कुठेही लिहिलेले नाही आहेत, अनरिटन आहेत. आपल्याला ते ज्यावेळेला आपण नियम मोडतो त्यावेळेला आपल्याला कळतं की हा नियम होता. निसर्ग हा आदिगुरू आहे, प्रथम गुरु आहे आणि सगळ्यात मोठा गुरु आहे.
त्याच्याकडनं शिकण्यासाठी बाकी आपली मनाची तयारी लागते, आपल्या मनाचं तेवढी सेन्सिटिव्हिटी लागते. जी सेन्सिटिव्हिटी आहे ती आत्ता लहान आत्ता ह्या मुलांनी शिकण्याची गरज आहे. आपण शाळेमध्ये, कॉलेजेसमध्ये आधी शिकवतो आणि मग नंतर त्याच्यावरती आपण परीक्षा घेतो. तर निसर्गाचं तसं नसतं, तो आधी परीक्षा घेतो आणि मग शिकवतो. आणि यामध्ये शेतकऱ्याचा, जंगलाचा, निसर्गाचा आणि आपल्या सगळ्यांचा, ह्या सगळ्यांचा विकास होईल असं मला वाटतं.